भारत सरकारच्या नाविन्यपूर्ण उपक्रम शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने स्थानिक दर्यापूर येथील एकविरा शाळेतील विद्यार्थ्यांना शहरातील प्रसिद्ध असलेल्या साईनगर परिसरात असलेली रितेश लांडे यांची लांडे प्लांट नर्सरी येथे प्रत्यक्ष भेट देऊन वृक्षांची माहिती अवगत केली. घरगुती वृक्ष, पर्यावरण संरक्षक वृक्ष, ऑक्सिजन देणारे हे वृक्ष, सावली देणारे वृक्ष, फूल फळ देणारे वृक्ष व त्याचे महत्त्व काय आहे हे लहान बालकांना संचालक रितेश पाटील लांडे यांनी व्यक्त केले. सदर स्तुत्य उपक्रम हा एकविरा शाळेचे प्राचार्य लिझेश रामाकृष्णन यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी नर्सरीला भेट दिली. या भेटीमुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले व वृक्षाविषयी जिव्हाळा निर्माण झाला. सदर स्तुत्य उपक्रमाचे शालेय विश्वस्त मंडळांनी कौतुक केले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.